वाहतुकीचे नियम पाळा आणि सुरक्षित प्रवास करा असं आवाहन प्रादेशिक मोटर वाहन निरीक्षक संदीप गडकर यांनी केलं. गडहिंग्लज इथं जागृती हायस्कूलमध्ये रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलमध्ये आरटीओ कार्यालय, ओमकार आणि पारस मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलं. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. मोटर वाहन निरीक्षक संदीप गडकर, रत्ना जाधव, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. क्रीडा शिक्षक संपत सावंत यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. प्रत्येक वाहनधारक आणि नागरिकांनी वाहतूक नियमांचं पालन केलं तर अपघात टाळता येतील असं संदीप गडकर यांनी नमूद केलं. चारचाकी वाहनात सीटबेल्टचा वापर करावा, दुचाकी चालवताना हेल्मेट घालावं, वेग मर्यादेचं पालन करावं, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये असं आवाहन गडकर यांनी केलं. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक रत्ना जाधव यांनीही मार्गदर्शन केलं. फुटपाथ नसेल त्या ठिकाणी रस्त्याच्या उजव्या बाजूनं चालावं अशी सूचना रमेश होडगे यांनी केली. यावेळी उपमुख्याध्यापक बी जी कुंभार, अर्जुन मगदूम, कृष्णा देसाई, अनिल मसाळे, महंतेश दड्डी, कल्पना शिंदे, इराप्पा मरडी, दशरथ वरोटे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.